बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री योजनेअंतर्गत कुनिकोनुर ग्रामपंचायत इमारत मंजूर. जत तालुक्यातील कुनिकोनुर ग्रामपंचायतीची स्थापना सन एकोणीसशे एकोणसाठ सालची असून आतापर्यंत जीर्ण झालेल्या इमारतीमधून ग्रामपंचायतीचा कारभार पाहिला जात होता. महाराष्ट्र राज्य सरकारने नव्याने चालू केलेल्या बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री या योजनांतर्गत कुनिकोनुर ग्रामपंचायतीने ठराव घेऊन प्रस्ताव सादर केला असता सदर कुनिकोनुर ग्रामपंचायत इमारतीसाठी राज्य शासनाच्या बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री योजना अंतर्गत वीस लाखाचा निधी मंजूर झाला आहे. लवकरच नवीन ग्रामपंचायत इमारतीच्या कामाची सुरुवात होणार असून कुनिकोनुर ग्रामपंचायत सरपंच सिंधू दासू पडळकर व ग्रामसेवक कादर नदाफ यांनी माहिती दिली. प्रतिनिधी संजय कांबळे, M J T V news, Yelvi.